उघडे असू द्या, कुस्तीचा आनंद लुटा, यातून प्रेरणा घ्या. टाळ्या करा, टाळ्या दोघांसाठी सगळ्यांनी टाळ्या करा. माननीय श्री फिरजूभैया मांढरे यांनी 1 नंबरची कुस्ती 2.5 लाख रुपये इनामाला पुरस्कृत केलेली. 2 नंबरची कुस्ती माननीय श्री सागर बाळासाहेब पिसे यांनी पुरस्कृत केलेली. 1 नंबरची कुस्ती चालू झाली. प्रकाशजी नेवसे उद्योजक यांच्याकडून निवेदकांसाठी बक्षीस झालेला. प्रकाशजी नेवसे साहेब, आम्ही तिघे आपला आभारी. सगळ्यांनी मोठ्यानं बजरंगबलीचा जय जयकार करायचा, हात वरती करून बोलो बजरंगबली की. आवाज नाही, हात वरती नाही, काय कायचे हात वरती करा.
फ्रॉम इंडिया आपलं हार्दिक स्वागत.
आवाज कोण आहे? ए इंडिया, थांब जरा.
ज्यांनी बॅनर बनवलेला आहे.
जो जो हात वरती करणार नाही, जो जो जय म्हणणार नाही, तो पुढल्या वर्षी मुक्क होणार, पुढच्या जन्मी. नोंद घ्या, हात वरती करा. बोलो बजरंगबली की, बोलो बजरंगबली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की जय. श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दुमदुमली दुमदुमली भवानी नगर नगरी दुमदुमून गेली. हे कसं पैलवान अजय भाऊ सोनवणे, विजय भाऊ सोनवणे त्यांच्या मित्र परिवाराचं आणि sikandar shaikh कब्जा घेतला. गंगावेस तालीम कोल्हापूर, विश्वास हरगुले वसंत पठ्ठा. फिरता रहा, चिट्ट्या मारू नका. हा कुस्तीचा फड, फडाफडामध्ये फरक असतो. हा कुस्तीचा फड चाललेला आहे, नोंद घ्या. त्यामुळे इथं शिट्ट्या नाही मारायच्या, इथं टाळ्या वाजवायच्या आपल्या पैलवानांसाठी. नोंद घ्या, टाळ्या करा, टाळ्या. आणि एकच्या पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी sikandar shaikh विजय झालेला.